नमस्कार, JUNNAR TIMES स्वागत आहे. मी आता अशा आपल्या जुन्नर तालुक्यातील कलाकारासोबत आहे. त्यांचं नाव आहे योगेश गाडगे. ते मूळचे निमगाव सावागावचे आहे. नारायणगाव ही त्यांची कर्मभूमी किंवा जुन्नर तालुका कर्मभूमी आहे आणि अनेक दिवसांपासून आम्ही त्यांच्या वेब सिरीज पाहत असतो आणि खूप सुपरहिट झालेले आहेत. फेसबुकवर असतील किंवा इंस्टाग्रामवर असतील ते पाहत असतो. परंतु त्यांनी आता एक नवीन चित्रपट तयार केलेला आहे आणि तो त्याचा पोस्टरही माझ्या पाठीमागे धाप नावाचा चित्रपट आहे आणि तो 25 तारखेला 25 जुलैला प्रदर्शित होतोय. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सुरुवात कशी झाली तुमची या क्षेत्रातली?
धाप चित्रपट an unexpected journey of life असं चित्रपटाचं टायटल आहे. आता हे टायटल सुचण्यामागची गोष्ट पहिली सांगतो की सुरुवातीला मी ते जुन्नर कॉलेजला होतो, तर माझं लहानपण सगळं आर्वी पिंपळगाव येथे गेलेलं आहे मामाच्या गावात. तर तिथून ST पकडण्यासाठी आम्ही स्टॉपवर थांबायचो. तर जुन्नरला एक मुकबधीर मुलांची शाळा आहे, तर तिथे मला STमध्ये ती मुलं भेटायची. आणि जसं मला पाचवीपासून कळतंय व्यवस्थित, तेव्हा मला कोणी विचारलं की बाबा तुला मोठं होऊन काय करायचंय, तेव्हा मी म्हणायचो मला हिरो व्हायचं. तर आपल्याकडं अभिनेता व्हायचं किंवा चित्रपट क्षेत्रात जायचं अशी भाषा वापरली जात नाही शक्यतो गावाकडं असताना. तर ते जसं कळतंय तेव्हापासून तेच माझ्या मनात होतं. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक मामा यांचे चित्रपट पाहून आपण मोठे झालेलो आहे, तर ते कुठंतरी आपल्या मनात बिंबवलं गेलं होतं. इथे आपल्याला संधी व्यवस्थित मिळणार नाही म्हणून मी पुण्याकडे स्थलांतरित झालो. शिक्षणाच्या माध्यमातून म्हटलं काहीतरी करता येईल. तिथे गेल्यावरती परत शिवाजीनगर जे रेल्वे स्टेशन आहे तिथे कुठे जवळपास मुकबधीर मुलांची शाळा आहे, तर ते कुठंतरी माझ्या मनात बिंबवलं गेलं की या लोकांवरती, या मुलांवरती, यांच्या आयुष्यावरती, यांचा जगण्याचा संघर्ष कसा आहे. तर तो विषय माझ्या मनात रुजला होता. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपण या विषयावरती चित्रपट करावा. धाप चित्रपट हा एका मुक्या मुलाच्या आयुष्यावरती, त्याच्या आयुष्याचा प्रवास याच्यावरती हा चित्रपट आहे. तर या चित्रपटात प्रमुख भूमिका, याचं लेखन, दिग्दर्शन, निर्माता म्हणून मी काम केलेलं आहे. सहनिर्माते अतुल पोपटराव जगताप आणि अभिजित पवार असे आहेत. सगळ्यात सुरुवातीला माझ्याकडे काही पैसे नव्हते सिनेमा करण्यासाठी, तर चिखलीचे चंद्रकांत मोरे यांची बिग विजन ही चेन मार्केटिंगची कंपनी होती, तर त्यामार्फत त्यांनी मला काही फंडिंग केलं होतं सुरुवातीला. तर अशा वेगवेगळ्या सहकार्यांच्या माध्यमातून हा चित्रपट पूर्ण झाला. चित्रपटाला दादासाहेब फाळके फिल्म फेस्टिवलमध्ये स्पेशल मेन्शन अवॉर्ड मिळाला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर स्पेशल सिलेक्शन जे आहे official Calcutta international film festival 2017 साली, नाशिक इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आणि परदेशात सॅन मारो फिल्म फेस्टिवल इटली येथे सुद्धा इथं पाहू शकता 2018 साली आपलं ऑफिशियल सिलेक्शन झालं होतं.
2018 अच्छा.
तर मी WNS कंपनीत नोकरी करता करता हा चित्रपट करत होतो. नंतर चित्रपट पूर्ण झाल्यानंतर मी नोकरी सोडली.
तर हे फेस्टिवलला वगैरे चित्रपट पाठवण्यासुद्धा फी असते, तर ती फी सुद्धा माझ्याकडे भरायला नसायची. तर हे जे 2000 3000 मिनिमम फी होती.
किती असते फी?
पण जॉब सोडल्यानंतर आता माझी घरची परिस्थिती फार हालाकीची होती त्यावेळेस. आता मी सोशल मीडियावरती काम करून 2021 पासून थोडीशी माझी परिस्थिती बदलत चालली. म्हणजे चित्रपटाचं कसं आहे, चित्रपट केला तर तो रिलीज होण्यासाठी आपल्याला थिएटरचीच वाट बघावी लागते किंवा सगळ्या. तसं सोशल मीडियाचं असं आहे की आपण आज काम केलं ते पुढच्या एक तासाला लगेच सोडू शकतो, त्यातनं थोडेफार पैसे मिळतात. तर असा विषय असल्यामुळे आता परिस्थिती थोडी बदलत चालली, पण म्हणून हा चित्रपट आपण रिलीज करण्याचा आता निर्णय घेतला. आधी परिस्थिती तशी नव्हती. मी रूमवरती बॅचलर होतो. आपले ज्यावेळेस पुण्यात गेलो त्यावेळेस माझ्याकडं खायला सुद्धा पैसे नसायचे. मी जे आपल्या कॉलेजमध्ये कमवा शिका जी योजना असते त्या अंतर्गत काम करायचो, त्याच पैशातनं मेस लावायचो. काही मित्र आपले मंचरचे तेजस लोंढे म्हणून एक वर्गात मित्र भेटला, मॉडर्न कॉलेजला माझं BSc झालं केमिस्ट्रीमध्ये. तर मी कविता वगैरे लिहायचो, मिमिक्री करायचो, पथनाट्यांमध्ये भाग घ्यायचो. तर ती ओळख निर्माण झाली होती. तो म्हटला, बाळा मित्र तू कुठला आहे? म्हटलं मी नारायणगावचा आहे. म्हटलं अरे मी मंचरचा आहे. मग त्याला बोललो की यार माझी परिस्थिती अशी अशी आहे. तर त्यांनी त्यांच्या बाकीचे जे मित्र आहेत त्याच्याशी बोलून एक वर्ष मला त्यांच्या रूममध्ये ठेवलं, कुठल्याही प्रकारचं भाडं न घेता. तर मग मी नंतर पार्ट टाइम जॉब पण करायचो. अशा प्रकारे हा सगळा प्रवास होता आणि आज आनंद होतोय की हा चित्रपट रिलीज होतोय. हे जे कलकत्ता इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल आहे ते 2 का 3 हजार रुपये फी होती. विपुल बोरालकर म्हणून माझा एक मित्र आहे, त्यांनी ते मला पैसे पाठवले, कारण मी जॉब सोडला होता आणि ते जॉब करत होते. तर त्यांनी हे पैसे पाठवल्यानंतर मी हे फेस्टिवलला टाकलं होतं आणि तिथं माझं सिलेक्शन झालेलं, त्याचा आनंद आहे. आणखी हा चित्रपट आधी शॉर्ट फिल्म म्हणून करत होतो. तर हे करण्यासाठी आम्ही जेव्हा मी जॉब जॉईन केला WNS मध्ये, त्यावेळेस आमच्या रूममधल्या मित्रांनी बीशी फंड जो असतो मित्रा मित्रांमध्ये तयार करतात तो लावलेला होता. त्याचे 20,000 रुपये घेऊन आणि एक जुबेर पटेल म्हणून कंपनीत मित्र होता कामाला, त्यांनी 8,000 रुपये देऊन असं मी ते 28-30 हजार रुपयाचं भाग भांडवल जमा करून हा शॉर्ट फिल्म म्हणून सुरू केलेला प्रकल्प होता. पुढे पुढे त्याच्या गोष्टी जुळून आल्या आणि निर्माते मिळत गेले, त्याच्यावरती हा चित्रपट पूर्ण झाला.
आता ह्या 2017ला तुम्हाला अवॉर्ड मिळालेला आहे, पण हा म्हणजे किती जुनं आहे हा चित्रपट?
10 वर्ष लागली हा सिनेमा.
मग इतका उशीर?
इतका उशीर होण्याचं कारण तेच आहे की परिस्थिती नव्हती, परत आपली तिथपर्यंत ओळख नाही सगळ्या गोष्टींची. जर आज कोणाला चित्रपट क्षेत्रात काम करायचं असेल किंवा एखाद्याला निर्माता व्हायचा असेल तर मी प्रामाणिकपणे हे मत सुचवेल की तुम्ही पहिल्यांदा सगळी माहिती घ्या. मला हे सगळं इथपर्यंत पोहोचायला 10 वर्ष लागली, पण आता जग बदललंय. सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा आता इकडे कोणाला काही मदत लागली तर आपण आपल्या माध्यमातून करू शकतो. आपल्याला गोष्टी माहीत झाल्या तर ते आपण त्यांना नक्कीच मार्ग दाखवू शकतो. एखाद्याला फिल्म मेकिंग करायचं असेल तर व्यवस्थित कोर्स करा, फिल्म मेकिंग नंतर फिल्म डिस्ट्रीब्युशन हा एक महत्त्वाचा पार्ट आहे, तो समजून घ्या. चित्रपटाची निर्मिती कशी होते त्याच्या एखादा कोर्स
म्हणजे अत्यंत हलाखीचं, म्हणजे ते जर समजायचं असेल तर तुमच्याशी त्यांनी कुणाशी कुणी संपर्क साधू शकतो.
संपर्क साधू शकतात.
आता मला सांगा का ह्या चित्रपटामध्ये अशी काय खासियत आहे? फक्त काय म्हणजे जे मूकबधीर असतील त्यांचं दाखवलंय का अजूनही काय आहे विषय?
नाही, याच्यामध्ये मैत्री, प्रेम, परत त्याचा जगण्याचा संघर्ष, आईचा आणि मुलाचं नातं कसं आहे, मैत्री कशी असते, त्याच्यानंतर त्याचा एक प्रवास सुरू होतो, आईचा मृत्यू होतो त्याच्या आणि मागे कोणीच नसतं, तर त्याचा एक शहराच्या वाटचालीनं प्रवास होतो गाव सोडल्यानंतर, आणि मग त्याला जगण्यासाठी काय काय संघर्ष करावा लागतो, कुठले कुठले त्याच्यावरती पोलिसांच्या मार्फत सुद्धा काही आरोप होतात, एका गुन्ह्यात त्याला अटक होते, असा हा खूप मोठा प्रवास आहे. नंतर तो शेवटी जगतो की मरतो हे आपल्याला चित्रपटातच पाहायला मिळेल. चित्रपटाचा trailer Yogiraj film creations YouTube चॅनलवरती प्रदर्शित झालेला आहे, तिथे तुम्ही चित्रपटाचा ट्रेलर पाहून नक्की ठरवू शकता.
त्या तरुणाची भूमिका तुम्ही केलेली आहे, त्या मूकबधीर
हा, मूकबधीर मुलाची भूमिका मी केलेली आहे.
जीवनाचा संघर्ष दाखवलाय.
येस.
आणखी काय, किती गाणी आहेत चित्रपटात
याच्यात चित्रपटामध्ये 4 गाणी आहेत. आपल्या इकडचेच आशिष हाडवळे, रांजणीचे, सॉरी रानमाळा गावचे आहे, राजुरी प्रॉपर त्यांचं गाव आहे, पण ते रानमाळा इथे असतात. तर त्यांची आणि माझी एका मित्रामार्फतच ओळख झाली होती. आशिष हाडवळे जे आहेत पुरण कॉलेजला त्यांचं सिव्हिल इंजिनियर म्हणून कोर्स झालेला आहे. तर त्यांना एक कंपोजिशनची वगैरे आवड होती, तर मग आपल्याच इकडचा सहकारी घेऊन आम्ही हे गाणं केलं. आणि अजून सर्वेश मुनी म्हणून एक सहकारी होता, त्या दोघांनी म्युझिक डायरेक्टर म्हणून काम केलं. या चित्रपटात जी जी गाणी आहेत, आदर्श शिंदे यांचं गाणं आहे, त्याच्यानंतर शंकर महादेवन हिंदीतले मोठे गायक आहेत, सर्वांना परिचित आहे, आणि ज्ञानेश्वर मेश्राम, त्याचबरोबर आशिष कुलकर्णी असे चांगले गायक आहेत.
माहिती आहे सर्वांना.
शंकर महादेवन यांना माझ्याकडे फक्त नंबर आला होता चुकून व्हॉट्सअपला एक ग्रुपमधून, तर मला इच्छा झाली की आपण यांचं गाणं आपल्या चित्रपटात घेऊ, पण त्यांच्याबरोबर बोलायचं कसं काय. तर आम्ही अनेक वेळा फोन लावला त्यांना, फोन काय उचलला जात नव्हता अननोन नंबर असल्यामुळे. आणि मग एक दिवस वैतागून म्हटले आता शेवटचा मेसेज करू यांना, येस ऑर नो काहीतरी रिप्लाय येईलच. मेसेज केल्यावरती त्यांचा रिप्लाय आला की पाठवा तुमचं काय गाणं आहे, ऐकू द्या, मग आपण ठरवू. मग व्हॉट्सअपला त्यांना गाणं पाठवलं, त्यांना ती चाल वगैरे खूप आवडली, आशिषचं कौतुक केलं जे आपले म्युझिक डायरेक्टर आहेत त्यांचं. ते म्हटले गाऊ आपण. म्हटलं दादा आमचं काय एवढं बजेट नाही, आम्ही मुलं मुलं मिळून चित्रपट करतोय. तर सहनिर्माते त्यावेळेस आपले होते अतुल जगताप, तर म्हटले बघ किती रुपये घेतात काय. त्यांनी गाणं गायलं, कारण त्यांना गाणं खूप आवडलं होतं. मौला मेरे म्हणून एक सुफी सॉन्ग आहे आपल्या याच्यात हिंदी, तर त्यांनी ते गायलेलं आहे.
ते आता आहे का ऐकण्यासाठी आता उपलब्ध?
यूट्यूबवरती चारही गाणी प्रदर्शित झालेली आहे. मौला मेरे, विठ्ठल विठ्ठल, धाप लागली आणि सपानं काळजाचं तुटलं या आदर्श शिंदे यांचं गाणं. चारही गाणी खूप श्रवणीय आहेत. आताची जी धांगडधिंगा गाणी असतात त्याच्याऐवजी ही श्रवणीय गाणी तुम्ही नक्की ऐका.
ते तुम्ही सांगितलं शंकर महादेवन यांच्याकडून आलेल्या अनुभवाचं, मग आदर्श शिंदेशी कसं तुमचं मग कॉन्टॅक्ट झालं?
आदर्श शिंदेचं शिवरंजनी स्टुडिओ म्हणून आहे पुण्यातला. त्याचबरोबर रोहित नागभिडे ज्यांनी आपल्या टिंग्या चित्रपटाचं म्युझिक डायरेक्टर म्हणून काम केलं होतं, ते ओळखीचे होते, त्यांच्या मार्फत संपर्क केला, परत गाणं गायलं होतं 2016 साली. आपल्या सहकार्याच्या भावनेतून त्यांनी आपल्याला मदत केली.
अजून आता ह्या दिसतात नायिका, हे कुठले आहेत?
किरण शेजाळ म्हणून या आहेत. तर या आपल्या मॉडर्न कॉलेजमध्येच आम्हाला ज्युनियर आर्टिस्ट होतं हा पुण्याला.
पुण्याला.
तर त्यांनी ऑडिशन दिलं, त्याच्यात त्यांचं सिलेक्शन झाल्यावरती त्यांना पुढे संधी मिळाली.
आणि
हे केतन पवार आहेत. शाळा चित्रपटात म्हात्रे नावाची भूमिका केलेली, खूप गाजलेली भूमिका होती त्यावेळी. त्यानंतर पोपट चित्रपटात सुद्धा त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. विविध चित्रपटांमध्ये, नाटकांमध्ये ते कामं करतात. अजून दुसरी स्टार कास्ट सांगायचं झालं तर अंकुश मांडेकर आहेत, मिलिंद जाधव आहेत. नॉन फेसेसमध्ये माधव अभ्यंकर जे आहेत, अण्णा नाईक म्हणून जे रात्रीचं खेळ चालेमध्ये भूमिका साकारत होते ते. त्याचबरोबर सुनील गोडबोले आहेत, दुनियादारीमध्ये त्यांनी अण्णाचीच भूमिका केली होती, सुरेखाच्या वडिलांची. तर असे काही चांगले चांगले कलाकार या चित्रपटात आहेत.
बाकीचे नौखे तरुण कुठले आपल्या परिसरातले की पुण्यातले असे आजूबाजूचे?
पुण्यातले. त्याचबरोबर काही फिरोज शेख म्हणून एक आहे सातारचा, त्यांनी तेंडल्या चित्रपट केला होता. आपल्या चित्रपटानंतर तो चित्रपट त्यांनी शूटिंग केला, तो प्रदर्शित झाला, त्याला महाराष्ट्र राज्य शासनाचा चांगला पुरस्कारही मिळाला होता. फिरोज शेख म्हणून चांगला कलाकार आहे, तो सुद्धा या चित्रपटात आहे. त्याचबरोबर सचिन गवळी जे छत्रपती शिवाजी महाराजांवरती विविध शॉर्ट फिल्म्स करत असतात नेहमी, त्यांची भूमिका आहे.
आता साधारणपणे हा पिक्चर आता 25 तारखेला प्रदर्शित होतोय, कोणकोणत्या सिनेमा म्हणजे थिएटरमध्ये आहे?
हा चित्रपट सध्या आता आपण नारायणगाव थिएटरमध्ये लक्ष्मी सिनेप्लेक्स येथे रिलीज करतोय. जुन्नर थिएटरला शी बोलणं चालू आहे, शेवंत थिएटरला आणि विकास थिएटर मंचर येथे थोडा टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे तिथे रिलीज करता येत नाही. आम्ही डिक्लेअर केलं होतं 3 थिएटरला, पण काही तांत्रिक अडचणीमुळे तिथे होत नाही. फक्त आता नारायणगावमध्ये हा सिनेमा आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्या आजूबाजूच्या सर्व जो काही परिसर आहे त्यातल्या महिलांनी, बचत गट महिला हे आले तर त्यांना काही विशेष कन्सेशन देऊ आपण लागलं तर, पण सगळ्यांनी सिनेमा पाहावा हीच नम्र विनंती आहे.
नाही म्हणजे एका चित्रपट तयार करणं काय हे काय छोटं काम नाहीये. आणि म्हणजे 10 वर्ष झालं तो चित्रपट पेंडिंग आहे तुमचा. 2000 रुपये जी जे आहे म्हणजे फी, एंट्री फी हे करायची ज्युरींची किंवा ह्या याच्यामध्ये, ते देखील तुमच्याकडे पैसे नव्हते.
चित्रपट हा
तरी आता तुम्ही तर एवढं आवाहन करताय तर आमची देखील हे आहे, रिक्वेस्ट आहे की चित्रपट हा जुन्नरच्या मातीतल्या एका तरुणाने तयार केलेला आहे. त्याच्या मागे त्याचे बरेचसे कष्ट आहेत. अनेक म्हणजे खूपच आर्थिक परिस्थिती बेताची असताना आणि हा चित्रपट शिवाय दर्जेदार केलेला आहे की उगाच घेतलेत कलाकार झाले असं नाही. चांगले गायक आहे, त्याला सगळं संगीतही चांगलं आहे, चांगले नावाजलेले कलाकार आहेत. तर ह्या जो धाप चित्रपट आहे आपण आपल्या नारायणगाव येथील सिनेमाघरामध्ये जाऊन कृपया सहकुटुंब पाहावा, सहकुटुंब पाहावा असा चित्रपट आहे.
सहकुटुंब सहपरिवार पाहू शकता, आपल्या मुलांना दाखवू शकता. एक चांगला सामाजिक संदेश दिलाय की जगणं कसं असतं आणि कसं जगावं, किती अडी अडचणी आल्या तरी माणसानं त्यातून कसं उभं राहायचं. जशी चित्रपटाची कथा आहे तसंच माझ्या आयुष्याची सुद्धा तशीच कथा आहे.
सेम म्हणजे तुम्ही म्हणजे हेच कॉम्बिन केले ते.
मग हा, की म्हणजे याच्यामध्ये मुक्या मुलाचा प्रवास दाखवलाय, पण हा चित्रपट पुढे नेण्यासाठी मला वेगळा प्रवास करावा लागला.
तुमच्यावर पण एक वेगळा पिक्चर तयार होऊ शकतो. आणि याचं शूटिंग कुठे झालं आपलं?
याचं शूटिंग झालेलं आहे आपल्या राजनी गावात झालेलं आहे. त्याचबरोबर आपलं नारायणगावचं ST stand जुनं आहे, ते जे कोणी बघितलं नाही, आता नवीन झालंय डेव्हलप. जुनं स्टँड बघायचं असेल तर तुम्ही आपल्या चित्रपटात बघू शकता.
हा,
आणि वाखरी, त्याचबरोबर आळंदी आणि पुणेमधील कसबा पेठ येथे हे सगळं चित्रपटाचं शूटिंग पूर्ण झालंय.
धन्यवाद सर्वांनी. रिक्वेस्ट आहे सर्वांना की हा चित्रपट आपल्या नारायणगाव येथील सिनेमाघरामध्ये पहा. 25 जुलैला त्याचं ओपनिंग आहे. JUNNAR TIMES, Narayangaon.
धन्यवाद.